घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण बाहेर आलेला आहेत आणि आज आपल्याला इथे एक उतरंडीचा वेल गावसालेला आहे आणि येल असा बघा भरपूर मोठा गावसाला आहे बघा हे त्याचं बूड बघा हो त्याचं बूड आहे इथं बघा इथं बूड आहे त्याचं उतरंडीच्या वेला जे तुम्हाला ही ओळख बघा आहे त्याला असे घंटीसारखे फळं लागले फुलं आहेत त्याचे हे पान एक अशा प्रकारे आहेत आणि ह्याचं ही गावरान जंगली रानातला वेलगाव सर आपले शेष्ठ म्हणजे तर हे यालाचं तुम्हाला एक पहिलं एक महत्त्वाचं काम सांगतो ज्याच्या घरामध्ये डोळे नाही दिसणाऱ्या शक्त्या उलटा करतात आणि घरात सुख समाधान लागत नाही त्याच्यासाठी हे का ही त्याचा कापूस आहे ह्या कापसाची त्याला ज्योत करायची म्हणजे ह्याचा दिवा लावायचा आहे ह्याचा ह्याचा दिवा पांढऱ्या रुईचा दिवा पांढऱ्या रुईचा एक कापूस ह्या दोन्हीचा जर दिवा लावला तर तुमच्या घरात डोळेनं नाही दिसणाऱ्या शक्त्या पळून जाते आता एवढा रामबाण कारगर उपाय आहे करणे कवटळ केला असला तर ह्या पाना रोज आंघोळीच्या पाण्यात ह्याची काडी टाकून थोडं पाणी टाकून आंघोळ केली तरी काम करते शनिवारी तुम्ही ह्याचा रस अंगाला लावला तरी काम करते ह्याची मुळे आंघोळीच्या पाण्यात जरी घेतली पाण्यात गरम करून तरी चालते ह्याची ओळख बघा असे पान आहेत आणि तोरल्यानंतर एक असं दूध निघतं ह्याच्यातून जिथून पांढरं बघा कुटुंबी तुम्ही तोडा असं बघा चीक निघतं आहे एक पांढरा कुत्रं चावला ते जिथे कुत्रं चावलं आहे तिथे तुम्ही हे चिक लावा कुत्रं चावलेलं लगेच इथ उतरतं आहे असा पांढरा चीक निघतो कुटुंबी रोज ह्याचे दोन पानं जर तुम्ही खाल्ले एक पान वय आपल्या वय ताकद आपल्या आपल्या विवेक बुद्धीनं तर तुमचं इनाकारण डोकं उकत असेल करणे बहाण्यानं काही दुखत असेल ते काही दिवसातच तुमचं बंद होऊन जातं आहे हे उतरंडीचा वेल महत्त्वाचा आहे ह्याला उतरंडी वेल म्हणतात तर सर्व कामात अडचणीत असेल उतरण होत नसेल तर ह्या यालाचा उपयोग करायचा आहे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा हो लाईक करा घंटीचं बटन दाबा परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटूत राम राम